नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या कार्तिक अमावस्या आहे. कार्तिक अमावस्येला खूप महत्त्व आहे आणि धार्मिकदृष्ट्या फक्त महत्त्वाचा नसून हा दिवस घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी आणणारा मानला जातो. कार्तिक महिन्याच्या दुसऱ्या दिवसापासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होते. तर बघा, आज एकोणावीस नोव्हेंबर आहे. अमावस्या प्रारंभ सकाळी नऊ वाजून चौवेचाळीस मिनिटांनी झालेला आहे आणि अमावस्या समाप्ती उद्या वीस नोव्हेंबरला गुरुवारी बारा वाजून सतरा मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार अमावस्येचा दिवस हा उद्याचा दिवसच मानला जाणार आहे. अमावस्येचे जे काही आपल्याला उपाय करायचे आहे ते आपल्याला उद्या करायचे आहेत.
तर त्यामुळे उद्या कार्तिक अमावस्या असल्यामुळे त्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतोय, म्हणून या अमावस्येच्या शुभ दिवशी तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकून अंघोळ करायची आहे. यासोबतच आपल्याला दिवे लावायचे आहे. का आपण अमावस्येला दिवे लावतो? मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की अमावस्येच्या दिवशी इथे दिवा लावा, तिथे दिवा लावा. बघा, लक्ष्मीपूजन जे दिवाळीचं करतो ते अमावस्येच्या दिवशी असतं. माता लक्ष्मीला समर्पित असा हा अमावस्येचा दिवस असतो. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये माता लक्ष्मी नांदण्यासाठी, अखंड लक्ष माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये वास करण्यासाठी काही उपाय केले जातात. यासोबतच आपल्या घराला लागलेली वाईट नजर, करणी, बाधा, जे काही वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये असतील त्या काढून टाकण्यासाठी अमावस्येसारखा प्रभावी दिवस नसतो. म्हणून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. प्रत्येक महिन्याची अमावस्या तिथी ही खूप महत्त्वाची असते. अमावस्येला काय एवढं महत्त्व आहे तर बघा, अमावस्या अमावस्या म्हणजे आपण चंद्र त्या दिवशी नसतो, काळोख असतो त्या दिवशी, आणि पौर्णिमा म्हणजे चंद्र त्या दिवशी पूर्ण गोलाकार असतो, बरोबर. तर याच चंद्राचा परिणाम पाण्यावर होत असतो आणि चंद्रामुळे समुद्राला भरती आणि ओहोटी येत असते. आणि आपल्या मानवी शरीरामध्ये काय आहे, सत्तर टक्के पाणीच आहे. म्हणून चंद्राचा परिणाम जसा अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी होत असतो त्या त्याचप्रमाणे मग आपल्या शरीरावर सुद्धा तो काही प्रमाणामध्ये होत असतो. म्हणून आपण जर काही उपाय केले तर खूप गोष्टींपासून आपला वाईट गोष्टींपासून बचाव होतो आणि चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. म्हणून या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे. तर बघा, कार्तिक अमावस्येला उद्या तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला दिवा लावायचा आहे. तर हा दिवा जसा आपण दिवाळीला अगदी साधी पणती लावतो, पणती लावा, स्टीलचा लावा, पितळाचा लावा तरी सुद्धा चालेल. मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि दोन वातींची एक वात करून तुम्हाला साधा दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुळशीजवळ तुम्हाला दिवा लावायचा आहे. देवाऱ्याजवळ शक्यतो जास्त वेळ तेवत राहील, अगदी पंधरा वीस मिनिटं तेवत राहील असं नाही, तीन ते चार तास तेवत राहील इतकं तुम्हाला तेल टाकून देवाऱ्याजवळ दिवा लावायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो आणि पितरांचा सुद्धा वास असतो. तर अमावस्या तिथीच्या दिवशी बघा, आपल्याला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे आणि तिथे तुम्हाला दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा सुद्धा मारायची आहे आणि नैवेद्य म्हणून थोडीशी तुम्ही साखर ठेवली तरी पण चालेल. त्याच साखरेला नंतर मुंग्या लागतात, किडे लागतात आणि ते ते साखर खाऊन तृप्त होतात, म्हणून पितरांचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळतो.
म्हणजे एकाच वेळेस आपल्या दोन गोष्टी साध्य होत असतात. हे तुम्ही दर अमावास्येला करत जा. आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. मला कमेंट आल्या होत्या की ताई आमच्या इथे अगदी छोटंसंच एवढंसं झाड आहे पिंपळाचं, तरीसुद्धा चालेल. पिंपळाची फक्त तुम्ही पूजा करा, त्याला महत्त्व आहे. ते झाड किती छोटं आहे किती मोठं आहे हे काही नाही, तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा करा, तेच महत्त्वाचं आहे. यासोबतच बघा अमावास्येच्या दिवशी आपल्याला दान करायचं आहे. दान नक्की करा. मी प्रत्येक वेळेस सांगत असते बघा, मी म्हणत नाही आपल्याकडे तुम्ही दहा रुपये कमवता, दहा रुपयातला एक रुपया तुम्ही कोणाला तरी द्या, त्याच्यामुळे आपल्या धनामध्येच वाढ होत असते. आपल्यातला थोडासा वाटा आपण कोणाला दिला ना तर नेहमी त्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. आणि गरजूंना नेहमी दान करा. तुम्ही काहीही दान करा, अन्न करा, वस्त्र करा. तुम्ही आता थंडीचे दिवस आहे, तुम्ही ब्लँकेट दान करा, चपला दान करा, शॉल दान करा, काहीही वस्तू तुम्ही दान करा. लहान मुलांना, गरजूंना शक्यतो तुम्ही दान करा, कारण त्यांना दान केल्यामुळे ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. आयुष्यामध्ये कुठलेही संकटच प्रॉब्लेम काही चाललेले असतील, मूलबाळ होत नाही, नोकरीच्या समस्या, असं काही असेल ना तर दान पहिले करत जा. दानामुळे तुमच्या आयुष्यात शंभर टक्के चांगले दिवस येतात. आणि यासोबतच तुम्हाला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये अमावास्येला एक तर तुम्ही गंगाजल टाका किंवा गोमूत्र टाका किंवा तुम्हाला पंचगव्य जे आहे उठण्यासारखं मी दरवेळेस तुम्हाला दाखवत असते, नसेल तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्ही मागवा आणि अगदी दहा पंधरा रुपयाला ते पंचगव्याची पुडी मिळते, पण ती सगळीकडे नाही मिळत, जे आपले दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्र आहे तिथेच मिळते. तुम्हाला नाही मिळाला जवळपास ना तर मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्ही मागवून ठेवा. माझ्या घरी नेहमी स्ट्रीप असते, मी तुम्हाला नेहमी दाखवली पण आहे, किती वेळेस तुम्हाला दाखवली मी व्हिडिओमध्ये. तर पंचगव्य जे आहे गाईपासून मिळणाऱ्या पाच गो पाच गोष्टींपासून ते मिळवलेलं असतं. आणि पंचगव्य किंवा गंगाजल किंवा गोमूत्र जर आपण टाकून आंघोळ केली ना तर आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं. आणि मग कोणीही कितीही वाईट नजरेने आपल्याशी बोलत असेल, त्याच्या मनातले आपण भावकरण समोरच्याचे आपण बोलता ते ऐकू शकतो, त्याच्या मनामध्ये खरंच काय हे कधी आपण ओळखू शकत नाही. म्हणून त्या वाईट शक्तींचा प्रादुर्भाव आपल्यावर होऊ नये, आपल्याला त्या वाईट गोष्टींचा त्रास होऊ नये, तर त्याच्यामुळे तुम्हाला या गोष्टी अमुक एक दिवशी केल्या ना तर मग खूप त्याचा फायदा होतो. आणि बघा तुमचं घर असेल, तुमचं ऑफिस असेल, तुमचं दुकान असेल तर त्याचं तुम्हाला जाळं जळमटा काढायचं आहे. अमावास्येचा दिवस आहे, व्यवस्थित छान साफसफाई करा, एक झाडू फिरवा. मी म्हणत नाही अगदी दिवाळीसारखी स्वच्छता करा, पण दर अमावास्या पौर्णिमेला घरातलं जाळं जळमटा हे तुम्हाला काढायचंच आहे. आणि बघा दुसरी गोष्ट म्हणजे तुमचे जे वाहन आहे, वाहनांचा तुम्ही उतारा करा. वाहनांना तुम्ही जे लिंबू मिरची आपण बांधत असतो तर ती तुम्हाला बांधायचं आहे. नारळाने तुम्ही उतारा करा मुख्य दरवाजाचा सात वेळेस, मी करून पण दाखवलेला आहे. सात वेळेस नारळ जे आहे हातात धरून शेंडी समोर ठेवायची आहे नारळाची, आपण दरवाजाच्या बाहेर उभं राहायचं आहे. सात वेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणून ते नारळ नंतर अशा ठिकाणी जिथे कोणाला त्रास होणार नाही तसं टाकायचं आहे. वाहनं पण जागेवरच तुम्हाला सुरू करायचे, टू व्हीलर असू द्या, फोर व्हीलर असू द्या, सेम हातामध्ये नारळ धरून आणि प्रत्येक उतारासाठी वेगवेगळं नारळ लागतं. हेच उतारा केलेलं नारळ त्याच वाहनावर असं कधीही चालत नाही आणि उतारा केलेलं नारळ कधीही खायचं नाही आहे, ते तुम्हाला एखाद्या ठिकाणी कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. ठीक आहे. आणि घरी येऊन स्वच्छ आपल्याला हातपाय धुवायचे आहे, देवाला नमस्कार करायचा आहे. आणि बघा अजून अमावस्या तिथी जशी माता लक्ष्मीला समर्पित आहे तर त्यामुळे आपल्याला अमावस्येच्या दिवशी घरामध्ये शांतता ठेवायची आहे. वादावाद, कटकटी, भांडणं हे होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कारण मग माता लक्ष्मी जी आहे ना ती सूक्ष्म स्वरूपामध्ये सगळीकडे असते आणि अशा ठिकाणी मग माता लक्ष्मी कधीही राहत नाही, ती तिथून निघून जाते. आणि माता लक्ष्मी गेली म्हणजे काय असतं, घरामध्ये अलक्ष्मी येते, अडीअडचणी बघा सगळ्याच गोष्टी मग आपल्याला आजारपण वगैरे सगळ्या गोष्टींना आपल्याला तोंड द्यावं लागतं. आणि शक्यतो अमावस्येच्या दिवशी परान्न घेऊ नका. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं अन्न. ताई ताई मी मेसमध्ये खातो, हॉटेलमध्ये बाहेर खावं लागतं कारण आम्ही बाहेर राहतो जॉबसाठी, ते चालेल, तिथे तुम्ही पैसे देता, तिथे तुम्ही फुकट खात नाही. कळालं? परान्न काय असतं, जे आपण फुकट खातो, कोणी असंच दिलं की घे गं हे घेऊन बघ. अमावस्येच्या दिवशी शक्यतो ते टाळलं गेलं पाहिजे, एवढी तुम्ही काळजी घ्या. तर बघा नक्की तुम्ही उद्या अमावस्येला सांगितल्याप्रमाणे तुम्ही पाण्यामध्ये सांगितलेल्या गोष्टी टाकून आंघोळ करा, सांगितल्याप्रमाणे दिवे लावा, त्याचा आपल्या आयुष्यामध्ये खूप फायदा होत असतो या उपायांचा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.